तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की pm kisan samman nidhi अंतर्गत जे शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतात हे काही कारणामुळे शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यातील आपण काही प्रमुख कारणे पाहणार आहोत ज्या कारणामुळे शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळत नाहीत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पहिले कारण म्हणजे की लाभार्थ्यांच्या बँकेची चुकीची माहिती. लाभार्थ्यांनी आपला बँकेची माहिती बरोबर देणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या खात्यावरती पैसे यायला आपल्याला कुठचीच अडचण होणार नाही. दुसरी म्हणजे की चुकीचा बँक अकाउंट नंबर देणे. आता जर तुम्ही तुमचा अकाउंट नंबर जर चुकीचा दिला तर तुम्हाला पैसे येणारच नाहीत. तिसरी म्हणजे की नियमात बसत नसल्यास, जर अर्जदारचं नावच नियमात बसत नसेल pm kisan samman nidhi अंतर्गत योजनेसाठी तर तुम्हाला पैसे येणारच नाहीत. काही शेतकरी काय करतात की त्यांच्या नावावरती शेतजमिनीत नसेल तरी देखील ऑनलाईन अर्ज करतात, त्यांना या या योजनेमधून मार्फत पैसे मिळणार नाहीत. हे देखील नियमात बसत नाही. चौथं कारण पाहूया आपण, आधार कार्ड बँक खात्यास जोडले नसल्यास. आता आधार कार्ड जर तुमच्या बँक खात्यात जोडले नसेल तर देखील तुम्हाला पैसे येणार नाही. कारण आहे की आधार सेडिंगवरच तुमचे पैसे हे येतात, त्यामुळे आधार कार्डाशी तुमचे बँक अकाउंट नक्की लिंक करून ठेवा. अर्जदारांचे वय अठरापेक्षा कमी असल्यास देखील त्याचे पैसे येत नाहीत. अर्जदारांचे वय जर अठरापेक्षा कमी असेल त्यांना देखील हे पैसे येत नाहीत, हे देखील तुमच्या लक्षात असणे गरजेचे आहे. P M Kisan e K Y C नसल्यास, आता जर P M Kisan e K Y C जर तुम्ही नसेल केली त्यावेळेस तुम्हाला देखील तरी पैसे येणारच नाहीत. सरकार दरवेळेस हप्त्याच्या वेळेस सांगण्यात येतं की P E K Y C करून घ्या, ई के वाय सी करून घ्या, पण तरी देखील बरेच शेतकरी ई के वाय सी करत नाहीत. तुम्ही देखील ई के वाय सी नसेल केली किंवा वरीलपैकी एक जरी कारण तुमचे असेल तरी तुम्हाला यावरील हप्ते पैसे येणार नाहीत. तर तुम्ही लवकरात लवकर तुमची माहिती अपडेट करून घ्या व ई के वाय सी जर नसेल केली ती देखील लवकर लवकर करून घ्या. अशा प्रकारे तुमचे देखील पैसे येणार तुम्हाला अडचण होणारच नाही. तर अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.